बेडग गावचे संभाजीराजे पाटील राज्यस्तरीय समाजगौरव पुरस्काराने सन्मानित. बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील सिद्धिविनायक सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व बेडग ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य तसेच सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माननीय संभाजीराजे बाबासो पाटील यांना ईगल फाउंडेशनच्या वतीने दिला जाणारा प्रतिष्ठेचा राज्यस्तरीय समाजगौरव पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. हा सोहळा ईगल फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त संजय घोडावत युनिव्हर्सिटी, अतिग्रे, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी संपन्न झाला. राज्यस्तरीय समाजगौरव पुरस्कार संभाजीराजे पाटील यांना मिळाल्याबद्दल बेडग परिसरातील नागरिकांच्याकडून त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. संभाजीराजे यांचे सिद्धिविनायक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून चाललेले सामाजिक कार्य हे अनेकांना प्रेरणादायी आहे.